आता संध्याकाळचे पाच. काल झाला बाबांचा बड्डे आणि काल रात्री जेव्हा मी झोपलो ना, मी झोपेत घड्याळ डायरेक्ट ना डोक्यात घेऊन फेकलं माझ्या स्वतःच्या. त्या आधी ते मी झोपेत फक्त हात पाय चालवायचो फक्त, आता तर मी हात पण मारायला लागलो. मग पप्पा बोलतात की दोन तीन वेळा रिमोट आहे ना पंख्याचा डोक्यात मारला आमच्या. काल तर मी हे घड्याळच माझ्या डोक्यात मारता मारता राहिलं. त्या कोपऱ्यात होतं तिथं हात मारणार घड्याळ खालती, सेल वेगळा आणि घड्याळ वेगळं. सकाळी उठून मग त्याला नीट लावलं आणि त्याला आता सेट केलं प्रॉपर. आणि तो काल जो केक आणला ना मी पायनॅपल फ्लेवरचा, अजिबात चांगला नव्हता तो केक. औ- औषधाचा ना औषध औषधासारखा लागत होता तो केक, औषधासारखा. माझा तर मूडच खराब झाला, मग मी केकच नाही खाल्ला. तसं बाकीच्यांना आवडलं, मला नाही आवडलं. मला औषधासारखा लागतोय तो, म्हणून मी नाही खाल्ला. आलाय कंटाळा. आणि आज बहुतेक तरी माझ्या दोन्ही पण क्लास आहेत, कॉम्प्युटर अभ्यासाचा पण आणि योगाचा पण, दोन्ही क्लास आहेत. बघू टायमिंग काय दोघांचा पण. योगाचा तर सात ते नऊ आहे, अभ्यासाचा टायमिंग बघायला पाहिजे. जर सहा ते साडेसात असेल तर मग ठीक आहे, मग होऊन जाईल माझं मॅनेज, पण बघूयात. आता वाजले संध्याकाळचे सहा वाजत आले ना, येस, सहा वाजत आलेत. आणि आज माझा फक्त योगा क्लासच आहे, त्या दुसऱ्या क्लासला सुट्टी आहे मला. आता मी करणार आहे सगळ्यात मोठं टास्क. माझ्या आता तुम्हाला पेन दिसतोय, इथं फुगे दिसत आहेत, फोडायचं. मम्मी घाबरली, मी फुगे फोडले तर मम्मी घाबरली. आजकाल लोक घाबरायला नाही लागले, माझ्यासारखं बनायचं बहादूर. आणि आज माझा नाश्ता मलाच बनवायचा आहे, पोहा.
मी लाईफमध्ये दुसऱ्यांदा पोहे बनवले स्वतःच्या हाताने. हे तुम्हाला वाटतं हे पोहे मी बनवले तेवढे भारी? तर आज मला वाटलं पडलो. खुर्ची जरा जास्त खोल नाही, ही कशी फ्लॅट एकदम कशी डीपमध्ये गेली आहे. तर मग आहे ना, मी माझ्या लाईफमध्ये दुसऱ्यांदा पोहे बनवले. तर हे पोहे बनवताना माझ्या मम्मीने अजिबात मदत केली नाही. मी सगळे पोहे स्वयं बनवलेत. अजिबात एक टक्के पण मदत मम्मीने केली नाही मला. भाजी कापणं, कांदे कापण्यापासून सगळं करण्यापर्यंत मी केले आणि मी माझ्या हिशोबाने याला कुक केले. मला मम्मी बोलली त्याला पहिले हे टाक, ते टाक. मी तर मम्मीने सांगितल्याप्रमाणे सुरुवात केली, पण नंतर मी सगळं माझ्या हिशोबाने केलं आणि एकदम मी ट्राय केलं एकदम बेस्ट पोहे बनावे. तर आपण बघूयात मम्मीचा रिव्ह्यू काय आहे माझ्या पोह्यांवरती, कारण की किचनमध्ये शेफ तर मम्मीच आहे ना शेवटी. पण मम्मीला विचारू मम्मीला आवडतात का पोहे. चला टेस्ट करून सांगा कसं झालंय.
दिसायला तर चांगले दिसतात. मीठ थोडंसं कमी झालं, बाकी एकदम छान आहे.
मीठ कमीच खाल्लेलं बरं, मीठ एक विषाचा पदार्थ आहे.
तू अर्ध्या चमच्याच्याही कमी टाकलेस.
अर्धा चमचाच टाकलं.
कमी झालंय.
जाऊ दे ना, पण चवीला एक नंबर असतील.
हो हो, छान आहे.
मग मित्रांनो, मास्टर शेफ आता मी किचनमध्ये आला, मम्मी पण कोणी नाही माझ्यासमोर.
खाल्लं.